नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कांदा झटपट कट करण्यासाठी आणि तसेच कांदा बारीक कट करण्यासाठी हँड चॉपरचा कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारचा एक hand Chopper घ्यायचा आहे. आता हा hand Chopper आपण अशा पद्धतीने ओपन करून घ्यायचा आहे आणि त्याच्या आतील हे जे ब्लेड आहे ते आपण व्यवस्थितपणे मधोमध ठेवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हा कांदा कट करून घालायचा आहे. त्यासाठी अगोदर या कांद्यावरची जी साल आहे ती आपण चाकूच्या साहाय्याने काढून घेऊया. अशा पद्धतीने येथे मी या कांद्यावरची साल पटापट काढून घेत आहे. काही जण म्हणतात की या हँड चॉपरमध्ये कांदा कट करता येत नाही किंवा बारीक कट करता येत नाही, तर आज येथे मी तुम्हाला या हँड चॉपरमध्ये कांदा बारीक कट करून दाखवणार आहे. अशा पद्धतीने कांदा कट करून झाल्यानंतर हा कांदा आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साल काढून झाल्यानंतर हा कांदाही धुवून घेतलेला आहे. आता आपण हा कांदा व्यवस्थितपणे अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. या मोठ्या तुकड्यामध्ये इथे मी हा कांदा कट करून घेत आहे. अशा प्रकारच्या या कांद्याच्या फोडी मी करून घेतलेल्या आहेत. आता हा आपण कांदा या हँड चॉपरमध्ये घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा चॉपरमध्ये आपण घालून घेऊया. कांदा चॉपरमध्ये घालून झाल्यानंतर त्याच्यामधील जे ब्लेड आहे ते आपण व्यवस्थितपणे सेट करून घ्यायचं आहे. व्यवस्थितपणे ते आपल्याला मधोमध बसवून घ्यायचं आहे. ब्लेड व्यवस्थित सेट करून झाल्यानंतर याचं झाकणसुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे बसवून घ्यायचं आहे. झाकणाच्या मध्ये जो हा उभा भाग आहे तो आपण या हँड चॉपरच्या ब्लेडच्या होलमध्ये बसवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे झाकण आपल्याला व्यवस्थितपणे बसवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे झाकण बसवून झाल्यानंतर आता कांदा कट करण्यासाठी याची जी ही रस्सी आहे ती आपल्याला आता ओढायची आहे. अशा पद्धतीने इथे मी ही ओढून ओढून घेत आहे. इथे अधूनमधून ते आपल्याला हलवून सुद्धा घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा खालच्या बाजूला येईल. कांदा आपण इथे या पद्धतीने बारीक करून घेतलेला आहे. अशा प्रकारचा आपण कांदा इथे कट केलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीचा हा थोडा मोठा असा कांदा मी कट करून घेतलेला आहे. याच्यापेक्षा बारीक कांदा आता तुम्हाला कट करून दाखवणार आहे. तुम्हाला जसा कांदा कट करायचा आहे तसा तुम्ही कांदा याच्यामध्ये कट करू शकता. अशा प्रकारे झाकण बसवून पुन्हा एकदा आपल्याला हा कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी या पद्धतीने आपल्याला अधूनमधून हा hand Chopper हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून कांदा खालच्या बाजूला येईल. कांदा आता बारीक कट करून झालेला आहे. याचं झाकण आपण आता काढून घेऊया. झाकण काढल्यानंतर आता याच्यामध्ये जे ब्लेड आहे ते सुद्धा आपण बाजूला काढून ठेवूया. आता हा बारीक केलेला कांदा तुम्हाला मी हातावरती घेऊन दाखवते किती बारीक कांदा झालेला आहे ते बघा. तुम्हाला जसा कांदा बारीक कट करायचा असेल तसा तुम्ही या हँड चॉपरमध्ये कांदा कट करू शकता. आता हा कांदा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. ज्यावेळेस आपल्याला एखाद्या भाजीसाठी कांद्याची पेस्ट करायची असते पण लाईट जाते, अशा वेळेस आपण या हँड चॉपरचा अशा पद्धतीने कांदा बारीक कट करण्यासाठी वापर करू शकता. त्यामुळे तुम्ही सुद्धा हा स्वयंपाकासाठी खरंच उपयोगी पडणारा हा hand Chopper नक्कीच खरेदी करून बघा. Thank you.